हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 19वा श्लोक वाचत आहोत, त्याचं तात्पर्य आता वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, अनेक अनेक जन्मांनंतर भक्तिपूर्ण सेवा किंवा दिव्य अनुष्ठाने करताना जीवाला पुरुषोत्तम श्री भगवान हेच आध्यात्मिक साक्षात्काराचे अंतिम लक्ष्य असल्याचे दिव्य विशुद्ध ज्ञान होऊ शकते व त्या ज्ञानामध्ये तो स्थित होऊ शकतो. तर भगवंत 16व्या श्लोकात सुरू केली त्यांनी चर्चा भगवंतांनी की चतुर्विधा भजन्ते माम. तर हे भरतश्रेष्ठ अर्जुना, चार प्रकारचे पुण्यात्मा माझी भक्ती करतात, आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. हा, तर आता भगवंतांनी 18व्या श्लोकात भगवंत म्हटले की सर्व हे जे चारी प्रकारचे लोक भक्त आहेत ते उदार आहेत, पण त्यांच्यामधला माझ्या ज्ञानामध्ये स्थित असलेला आहे त्याला मी माझ्या स्वतःप्रमाणे मानतो आणि माझ्या दिव्य सेवेमध्ये युक्त झाल्यामुळे तो जो आहे तो नक्कीच माझी सर्वोच्च आणि सर्वोत्तम लक्ष्याची प्राप्ती करतो. तर जे उरलेले तीन प्रकारचे भक्त आहेत, जे काय आहेत, पुण्यात्मा आहेत, तर त्यांच्याबद्दल प्रभुपाद इथे म्हणताहेत की आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी हे तीन प्रकारचे पुण्यात्मा भगवान श्रीकृष्णांची भक्ती करतात. तर ती भक्तिपूर्ण सेवा इथे लिहिलं आहे ना, तर त्याच्याबद्दल म्हटलंय की ती जी सेवा करता आहेत तर ती कशा रीतीने भक्ती करता आहेत, ते सकाम भक्ती करता आहेत. म्हणजेच काय, काहीतरी भौतिक लाभ प्राप्त करून घेण्यासाठी ते भगवान श्रीकृष्णांकडे येतात. तर असे जे भक्त आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आहेत त्यांना आत्म्याचं स्वरूप म्हणजे जीवेर स्वरूप है, कृष्णेर नित्यदास, मी आत्मा आहे, भगवंतांचा अंश आहे, भगवंत माझे स्वामी आहेत. तर हे काही त्याला जीवाचं स्वतःचं स्वरूप मी आत्मा आहे हे त्याला माहिती नाही आहे आणि भगवंतांचं स्वरूप आहे त्याच्याविषयीही त्याला काही फारशी माहिती नाहीये. मात्र तरी सुद्धा ते स्वतःच्या भौतिक इच्छापूर्तीसाठी भगवान श्रीकृष्णांची भक्ती करतात आणि भगवंतांना काही वस्तू, काही फुलं वगैरे अर्पण करतात आणि भगवंत सुद्धा त्या जो आर्त जिज्ञासू अर्थार्थी काहीतरी भगवंतांकडे इच्छा करतो आहे तर त्यांच्या इच्छा भगवंत पूर्ण करतात, त्याला हव्या त्या गोष्टी पुरवतात. तर इथे शब्द आहे ना दुसऱ्या ओळीत, आध्यात्मिक साक्षात्काराचे अंतिम लक्ष. तर आध्यात्मिक साक्षात्कार किंवा भगवत साक्षात्कार ह्याच्या 3 पायऱ्या आहेत. श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंदात अगदी सुरुवातीलाच याबद्दल चर्चा केली आहे. तर आध्यात्मिक साक्षात्कार हा ब्रह्मन, परमात्मा आणि भगवान या 3 स्तरावर होतो. तर ब्रह्मन म्हणजे काय आहे? भगवंतांच्या शरीरातून सतत दिव्य तेज प्रकाश बाहेर पडत असतो, त्याला म्हटलं जातं ब्रह्मन. तर भगवान आहेत, भगवंत आहेत, ते आध्यात्मिक जगतात आहेत आणि त्यांच्या शरीरातला हा प्रकाश सतत बाहेर पडत असतो. दुसरं आहे आध्यात्मिक साक्षात्काराची पायरी आहे. पहिली झाली ब्रह्मन, दुसरी पायरी आहे परमात्मा. तर परमात्मा हे कोण आहेत? भगवान श्रीकृष्णांचं एक विस्तारित रूप आहे आणि या भौतिक जगतात जीवाने धारण केलेलं जे शरीर असतं त्या शरीरातील हृदयात परमात्मा राहतो आणि संपूर्ण ही जी भौतिक सृष्टी आहे त्याच्या प्रत्येक अणूमध्ये सुद्धा परमात्मा प्रवेश करतो. तर या परमात्म्याच्या उपस्थितीनेच हे सगळं भौतिक जगत आहे ते चलायमान होतं. आणि जे आध्यात्मिक साक्षात्कार आहे ह्याची तिसरी वरची सर्वात उच्च पायरी आहे ती आहे भगवत साक्षात्कार, भगवंतांबद्दल जाणणं. तर भगवान श्रीकृष्ण हे आध्यात्मिक जगत गोलोक वृंदावनामध्ये नित्य लीला करतात. तर तिथे ते राहता आहेत आणि या सगळ्या जगताचे, आता ही भौतिक जगत ही आपण बघतो, त्याही जगताचे भगवंतच स्वामी आहेत, निर्माते आहेत, पालन करते आहेत आणि विनाश करते सुद्धा आहेत. तर असे भगवंत आहेत ते सगळ्यांचे आश्रय आहेत, म्हणजे सगळं काही त्यांच्यावरच अवलंबून असतं. असे भगवंत सच्चित आनंदमय विग्रह आहेत, त्यांचं दिव्य रूप आहे. तर हे सगळं जाणणं म्हणजे काय, संपूर्णपणे आध्यात्मिक साक्षात्कार होणं. तर ब्रह्मन, परमात्मा आणि भगवान यांना व्यक्ती जाणतो तेव्हा काय आहे, क्रमाक्रमाने तो या आध्यात्मिक साक्षात्काराच्या 3 पायऱ्या वर चढतो. पहिले त्याला ब्रह्मनबद्दल समजतं, मग परमात्मा आणि मग भगवान. तर जेव्हा मनुष्य या आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर स्वतःचा प्रवास सुरू करतो तर तेव्हा तो काय हळूहळू प्रगती करायला लागतो. तर हा त्याचा प्रवास आहे तो अनेक अनेक जन्म चालतो. जसं भाषांतरात आपण, सॉरी तात्पर्यात आपण सुरुवातीलाच वाचलं की अनेक अनेक जन्मांनंतर, तर तो काय करतो आहे इथे दिलाय भक्तिपूर्ण सेवा किंवा दिव्य अनुष्ठाने करतो.
तर म्हणजेच काय आहे, वैदिक शास्त्रात जे काही सांगितलेलं आहे असं करा, हे विधी करा, तर ते तो विधी करतो. तर अशा रीतीने तो प्रत्येक जन्मामध्ये थोडं थोडे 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 हे असे विधी करत जातो, दिव्य अनुष्ठाने करतो आणि त्यामुळे असे अनेक अनेक जन्म घेतल्यानंतर म्हणजे प्रत्येक जन्मात काय त्याचं आध्यात्मिक ज्ञान आहे ते थोडं थोडं वाढत जातं आणि अशी अनेक अनेक जन्म त्यांनी घेतली आणि त्याच्यानंतर काय होतं की त्याची प्रगती होत जाते आणि त्या मनुष्याला समजतं, ज्ञान प्राप्त होतं. कोणतं ज्ञान? की मी जो आध्यात्मिक साक्षात्काराच्या मार्गावर प्रयत्न सुरू केला आहे, हा प्रवास सुरू केला आहे, त्याचं अंतिम लक्ष म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत. <clears throat> ते आपण पहिल्या ओळीत शेवटी वाचलं, जीवाला पुरुषोत्तम श्री भगवान हेच आध्यात्मिक साक्षात्काराचे अंतिम लक्ष असल्याचे दिव्य विशुद्ध ज्ञान होऊ शकते. तर असं हे जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे त्याला म्हटलं जातं दिव्य विशुद्ध ज्ञान. आणि असं ज्ञान प्राप्त करून त्यानुसार कार्य करून तो मनुष्य आहे तो त्या ज्ञानामध्ये स्थित राहू शकतो. इथे दिलंय शेवटी की त्या ज्ञानामध्ये तो स्थित होऊ शकतो. तर हे आध्यात्मिक ज्ञान घेतलं आणि मग तो त्या ज्ञानामध्ये स्थित होऊ शकतो म्हणजे काय, त्या ज्ञानानुसार तो जीवन आपलं चालवू शकतो, जीवनात वागायला लागतो असं. पुढे वाचते आहे, आध्यात्मिक साक्षात्काराच्या प्रारंभ अवस्थेमध्ये मनुष्य जेव्हा भौतिक आसक्तींचा त्याग करण्याचा प्रयत्न करीत असतो तेव्हा निर्विशेषवादाकडे त्याचा थोडासा कल असतो. परंतु जेव्हा तो अधिक प्रगती करतो तेव्हा तो जाणू शकतो की आध्यात्मिक जीवनातही कर्म करणे आवश्यक असते व हे कर्म म्हणजे भक्तिपूर्ण सेवा होय. तर आध्यात्मिक साक्षात्काराची प्रारंभिक अवस्था म्हणजे काय आहे, पहिले तर मनुष्य कसा आहे, भौतिक उपभोगामध्ये मग्न आहे. मात्र अशी एक अवस्था येते की तो हे जे भौतिक भोग आहेत ते उपभोगून पूर्णपणे थकून जातो आणि मग तो काय विचार करतो की जी भौतिक आसक्ती आहे त्याचा मला त्याग करायचा आहे आणि त्याचा तो प्रयत्न करायला लागतो. इथे म्हटलंय बघा, आध्यात्मिक साक्षात्काराच्या प्रारंभिक अवस्थेत मनुष्य भौतिक आसक्तीचा त्याग करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यावेळी तो काय विचार करतो, तो विचार करतो की या भौतिक जगताच्या पलीकडे सुद्धा काही सत्यता आहे का, तो विचार करतो की हे भौतिक भोग उपभोगून तर दुःखच मिळत आहे, तर मग मला हे आपलं अस्तित्व आहे तेच समाप्त करून टाकायला पाहिजे, म्हणजे हे अस्तित्वच समाप्त व्हायला पाहिजे. तर अशा प्रकारे तो मनुष्य आहे तो निर्विशेष वादाकडे वळतो. ते इथे दिलंय बघा, असा प्रयत्न करताना तो निर्विशेष वादाकडे त्याचा थोडासा कल होतो. हे काय त्याच्यात होणारे विचारातले सगळे हळूहळू हळूहळू होणारे बदल प्रभुपाद देत आहेत. तर असा हा निर्विशेष वादाकडे वळणारा व्यक्ती आहे, त्याची इच्छा काय होते मग, ही जी ब्रह्मज्योती आहे, ब्रह्मन पण म्हणतात त्याला, त्यामध्ये विलीन व्हायची इच्छा तो करायला लागतो. तो विचार करतो की हे भौतिक जगतामध्ये खूप सारं दुःख आहे आणि जर माझं अस्तित्वच नष्ट झालं तर या सगळ्या दुःखांपासून माझी आपोआपच सुटका होईल, आणि म्हणून त्याला ब्रह्मज्योतीमध्ये विलीन व्हायचं असतं. तर असा जेव्हा तो आध्यात्मिक साक्षात्काराच्या मार्गावर प्रयत्न करत असतो तर त्याची पुढे पुढे प्रगती होते. इथे पुढे दिलंय बघा, परंतु जेव्हा तो अधिकाधिक प्रयत्न करतो, प्रगती करतो, तेव्हा तो जाणू शकतो की, ते आता जाणून घेऊया की तो काय जाणायला लागतो ते. तर अशी पुढे प्रगती करत असताना भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने त्या मनुष्याच्या जीवनामध्ये भगवंतांच्या भक्तांचा प्रवेश होतो. भक्त त्याला भेटतात. भक्त संघामध्ये तो भगवान श्रीकृष्णांबद्दल ऐकतो, भगवंतांच्या स्वरूपाबद्दल ऐकतो आणि अर्थातच मी म्हणजे कोण आहे, तर मी आत्मा आहे, जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्यदास, हे त्याला समजायला लागतं. म्हणजेच तो आत्म्याच्या स्वरूपाबद्दल जाणतो. भक्तांकडून नेहमी वैदिक शास्त्राचं श्रवण करत राहिल्यामुळे त्याला समजतं की आध्यात्मिक जगत आहे. तिथपर्यंत त्याला काही माहितीच नाहीये, त्याला फक्त या भौतिक जगताचंच ज्ञान आहे. पण तो जाणायला लागतो की असं आध्यात्मिक जगत आहे या भौतिक जगताच्या पलीकडे. तिथे भगवान श्रीकृष्ण आपल्या पार्षदांसह सहकाऱ्यांबरोबर नित्य दिव्य लीला असं कार्य करत असतात. तर लीला करतात भगवंत म्हणजे काय, कार्य करतात. आणि भगवंतांबरोबर त्यांचे जे भक्त राहतात ते सगळे भक्त निरंतर सतत भगवान श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये मग्न असतात. आणि अशी भगवंतांची सेवा केल्यामुळे हे भगवंतांचे जे भक्त आहेत, जे पार्षद आहेत, त्यांना अनंत सुख प्राप्त होत असतं.
तर मग हा जो नवीन व्यक्ती आहे, जो भक्तांकडून श्रवण करून भक्तीत आता थोडी थोडी प्रगती करतो आहे, तो या सगळ्या श्रवणाने जाणायला लागतो की मी भगवान श्रीकृष्णांचा नित्य दास आहे. जरी मी आत्ता या भौतिक जगतात भौतिक शरीर धारण करून आलोय, तरी मला माझं आध्यात्मिक जीवन आहे. जसं हे या भौतिक शरीराला हे भौतिक जीवन आहे, पण मी आत्मा आहे आणि मी आध्यात्मिक जगताचा रहिवासी आहे आणि मला माझं आध्यात्मिक जीवन आहे. मग तो विचार करतो की जसं भौतिक जीवनात मला कर्म करावं लागतं, तसं आध्यात्मिक जीवनातही कर्म करणं आवश्यक आहे. आणि हे कर्म म्हणजे काय? भक्तिपूर्ण सेवा आहे, भगवान श्रीकृष्णांची सेवा आहे. आणि म्हणून इथे म्हटलंय, आता मी वाचते वरून 6वी ओळ, की तो जाणू शकतो की आध्यात्मिक जीवनातही कर्म करणे आवश्यक आहे व हे कर्म म्हणजे भक्तिपूर्ण सेवा होय. नाहीतर निर्विशेषवादी जो आहे त्याचा कल असतो जेव्हा की मला ब्रह्मज्योतीत विलीन व्हायचं आहे, तेव्हा काय कोणतंही कर्म करण्यापासून तो स्वतःला रोखत असतो. मात्र भक्तीबद्दल जाणतोय तर त्याला कळतं की आध्यात्मिक जीवनामध्येही काय भगवंतांची सेवा करणं, हे कर्म करणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि हे कर्म म्हणजे काय आहे? भक्तिपूर्ण सेवा, हे त्याला समजतं.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.